नमस्कार यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनल मोरे आणि फॅमिलीमध्ये. तर आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं की सकाळी मांडव झाल्याच्या नंतर हळद कुंकू लावण्याचा व हळद फोडण्याचा कार्यक्रम कसा असतो, त्यानंतर काय कार्यक्रम असतो ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे.
अनुला घरीच ठेवलं का ग मम्मी?
तर हळद फोडण्याचा कार्यक्रम झाल्यानंतर इकडे मांडवामध्ये देव काढण्याचा कार्यक्रम असतो व देव काढून झाल्यानंतर एका मातीच्या राजनाची हळद कुंकू लावून पूजा केली जाते व त्यामध्ये पाच सवासणी किंवा सात सवासणी मिळून पाणी टाकले जाते आणि मग त्यानंतर देव वगैरे नाचवण्याचा व हळद नाचवण्याचा कार्यक्रम असतो. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
बघा माझी मम्मी, बघा कशी आहे मम्मी माझी, बघू शकता तुम्ही. माझी स्वीट मम्मी आहे. यूट्यूब फॅमिली नमस्कार. बघा ही माझी वहिनी आहे, त्यांचं नाव आहे अश्विनी. बघा आणि ही माझी भाची आहे आकांक्षा. ही माझी मम्मी आहे. बघा <laughs> मम्मी एकदम साधी सिंपल राहते, मम्मीला जास्त मेकअप करायला आवडत नाही. हे बघा आता थोड्या वेळाने आम्ही सगळे नाचण्याचे धमाल व्हिडिओ तुम्हाला टाकतो, तुम्ही नक्की बघा.
मला दाखवा, मला दाखवा.
हाय यूट्यूब फॅमिली, हे बघा हळदीसाठी कशी तयार झाली मी. कसा वाटला तुम्हाला माझा लुक तर नक्की कमेंट करून सांगा.